बार्शी कुर्डवाडी रस्त्यावर एसटी बसच्या दरवाजातून पडून युवक झाला ठार. बार्शी कुर्डवाडी रस्त्यावर एसटी बसच्या दरवाजातून पडून युवक ठार झाला. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसच्या गाडी क्रमांक एम एच चौदा बी टी सव्वीस चव्वेचाळीस दरवाजामधून पडून एका युवकाचा मृत्यू झाला आहे. ही घटना सोमवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास बार्शी कुर्डवाडी रस्त्यावर घडली. महेश अरुण घाडगे वय बावीस, राहणार वांगरवाडी, तालुका बार्शी असे मृत युवकाचे नाव आहे. सोमवारी सकाळी महेश घाडगे हा युवक लोणी बार्शी बसने बार्शी येथे जात होता. रस्त्यावरील खड्ड्यामुळे बसचा दरवाजा अचानक उघडल्यामुळे महेश बस बाहेर फेकला गेला. बाहेर पडल्यानंतर बसच्या मागच्या चाकाखाली तो चिरडला गेला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला.
ओव्हरटॅक करताना गाडी गाडी फुल होती, गाडीमध्ये गर्दी होती.
हं. हो हो.
ऍक्च्युली गर्दी असल्यामुळे तो मुलगा दरवाजात थांबला.
हं.
ड्रायव्हरनं ओव्हरटॅक करताना गाडी ओव्हरटॅक करताना गाडी खड्ड्यामध्ये आदळली. आदळल्यानंतर तो दरवाजा उघडल्यामुळे तो बाहेर पडला. बाहेर पडला की डायरेक्ट बाहेर चाकाखाली गेलेला आहे.
हं. अच्छा.
आणि हा अपघात खड्ड्यामुळे झालेला आहे रस्त्याच्या. आणि ह्या रोडसाठी अनेकांनी आंदोलन केली, मागण्या केल्या रस्त्यासाठी.
हो.
आणि चंद्रकांत दादांनी सांगितलं की खड्डा दाखवा आणि हजार रुपये मिळवा.
हं.
अद्याप ह्या रोडवरचे अनेक खड्डे असून कोणतीही कारवाई झाली नाही आतापासून. आणि अद्याप अजून किती जणांचा जीव जाणार याच्याकडे वाट प्रशासन बघते का?
हं.
रोड हा रोड कधी करतील अशा संताप सवाल वाहतूकदार करतात. अनेकाला आजार झाले, मणक्याचा आजार झाले झाले ड्रायव्हरमुळे झाला नाही, काय नाही, खड्ड्यामुळे झाला तो अपघात. सार्वजनिक बांधकाम याची दखल घ्यावी. आणि बार्शी कुर्डवाडीची अनेक लोकांची मागणी आहे. अनेक वर्षापासून हा प्रश्न मार्गी लागलेला नाही, तरी अनेक जणांचे जीव गेल्यावर प्रशासन जागे होणार आहे का असा जनतेतून सवाल होत आहे. तरी प्रशासनाने लवकर याची दखल घेऊन हा रोड लवकरात लवकर चालू करावा.
या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शीहून Bhairavanath Choudhari यांनी.